भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव विठ्ठल रखुमाई मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्ताने पायी दिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्री विठ्ठल रखुमाई मंदिरापासून या पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. भाजपा भाजपा व्यापारी आघाडी ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष यशवंतदादा सोर यांच्या शुभहस्ते पालखीला सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावामध्ये पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. रिंगण घालण्यात आले. संपूर्ण परिसरातील वारकरी भक्त व शुभम इंग्लिश मीडियम स्कूल येथील सर्व विद्यार्थी व गावातील सर्व तरुण मंडळी, लहान मुले, मुली, महिला, पुरुष वारकरी या पायदिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
जय हरी. आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्व वारकऱ्यांनाच नव्हे तर सर्व समाजाला मनापासून शुभेच्छा देतो. जर आजच्या दिवसाचा विचार केला तर खरोखरच संपूर्ण जगात जिथे कुठे कुठल्याही मंदिरात एवढी लोकसंख्या किंवा एवढे वारकरी जमत नसतील, एवढी लोकसंख्या आणि एवढे वारकरी हे पंढरपूरला जात असतात. खरोखरच आपल्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आपली आपलं महाराष्ट्र म्हटलं म्हटलं तर संतांची भूमी म्हणून ओळखलं जाते, जिथे ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत पर्यंत अनेकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं समाजसेवेचं काम केलं आणि समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सर्वजण येथे वालशिंद गावातील विठ्ठल मंदिरात जमलेलं आहे. जर मंदिराबद्दल बोलायचं तर मंदिर हे अनेक वर्षापासून होतं, परंतु मागच्याच वर्षात याचं अतिशय चांगल्या प्रकारचं एक नवीन मंदिर बांधण्यात आलं आणि त्या निमित्ताने ही पहिलीच अशी आषाढी एकादशी आहे की जेथे अतिशय आनंदाने आणि उत्साहाने सर्व गावकऱ्यांनी मिळून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. ठीक आहे, काही लोक वगळता, म्हणजे काही लोक असतातच जी ज्यांना काय बोलावं हेच मला सुचत नाही, कारण गावाचा कार्यक्रम असून काही जण येत नाही, म्हणजे यांच्यासारखी निर्विघ्न बुद्धीची माणसं ही समाजात भेटणार नाही. परंतु मी सगळ्यांना एक सांगतो की आपल्या गावाचं मंदिर आहे, आपण सर्वांनी एकत्र येऊन एकोप्याने सर्व समाजाला दाखवून द्यायचं आहे की वालशिंद गावात कुठलीही देणगी न घेता आपण एवढं मोठं मंदिर उभारलं. खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि या प्रसंगी आपले माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब हे सुद्धा उद्घाटनाला आलेले होते. अतिशय चांगल्या प्रकारचं सर्वांनी सहकार्य केलं. असंच सहकार्य सर्वांनी करत राहा. आपल्या गावाचं नाव लौकिक कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. यासाठी जी कमिटी आहे खरोखरच त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत, कारण रात्रंदिवस या कुठल्याही कामात ते अहोरात्र मेहनत करत असतात. अशी माणसं भेटणं हे समाजाचं भाग्य आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. मी पुन्हा एकदा येथे जमलेले शुभम शुभम इंग्लिश मीडियमचे सर्व प्राध्यापक असतील, सर्व विद्यार्थी यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांचे धन्यवाद आभार व्यक्त करतो की त्यांनी इथे येऊन आता इथून एक वारी निघणार आहे, संपूर्ण गावात त्याचं आगमन होणार आहे. सर्वांनी सर्वांना त्याची प्रतिष्ठा असेल, कारण अतिशय चांगल्या प्रकारची दिंडी येथून निघणार आहे आणि त्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवला म्हणून सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
येथे उपस्थित असलेले या परिसरातील ज्येष्ठ सॉरी प्रतिष्ठित व्यक्ती श्रीमान सोरे सर, या गावचे प्रतिष्ठित नागरिक, माऊली मंडळी, वारकरी मंडळी, तसेच शुभम इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, आपणा सर्वांना आजच्या आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.